आज आमचे चुलते आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी गुळाणी गावामध्ये मध्ये विविध सहकारी सोसायटीच्या माध्यमातून संचालकपद भूषवत असताना अनेक लोकांना मदत केली, फिनोलेक्स एजन्सीच्या माध्यमातून ज्यांनी अनेक लोकांच्या शेतीच्यामध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी ज्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या पंचकृषीत काम केलं, असे आमचे चुलते आणि सोसायटीचे संचालक, मुंबई ग्रामीण पतसंस्थेचे संचालक, जागृती पतसंस्थेचे चेअरमन म्हणून ज्यांनी काम केलं, सन्माननीय पुरुषोत्तम बाबुराव खळदकर यांच्या दशक्रिया विधीच्या निमित्तानं आज आम्ही त्यांच्या जे काही अंत्यविधीनंतर जी काही राख उरली होती त्या राखेचं विसर्जन न करता त्यातली थोडीच राख आम्ही नदीमध्ये विसर्जित केली आणि बाकीच्या राखेचं त्या ठिकाणी आम्ही ठरवलं होतं, आमच्या सगळ्या कुटुंबांनी ठरवलं होतं. त्यामध्ये आमचे दाजी असतील सन्माननीय काळूराम गेनभाऊ राक्षे, यांची मुलगी पूजाताई राक्षे, दाजी बिल्डर आहेत, दुसरे दाजी सन्माननीय शांताराम चव्हाण, वनिताताई, हे सगळी मंडळी सुशिकी आहे, रामभाऊ सुशिकीचे ते.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्ही ठरवलं होतं की प्रदूषण करायचं नाही आणि बाबांच्या स्मरणार्थ ज्या गोष्टी चिरकाल राहतील असं आपण झाडं लावून त्या ठिकाणी बाबांना आदरांजली व्यक्त करायची. त्यानुसार आम्ही पाच झाडं बाबांच्या स्मरणार्थ लावायचं ठरवलेलं आहे. तेच आम्ही या ठिकाणी आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये करतोय की बाबांचं जे काम होतं ते समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत प्रत्येक माणसाची प्रेमाने वागायचे आणि सगळ्यांना सोबत घेऊन चालायचे. त्यांना वाटायचे की आपली मुलं, आपला परिवार, आपली लोकं मोठी झाली पाहिजे, आपली माणसं मोठी झाली पाहिजे, नातेवाईक मोठं झालं पाहिजे, ती मोठं झाली म्हणजे आपण मोठं झालं, अशी बाबांची भावना असायची. त्याच विचारातून आपण या ठिकाणी काम केलं पाहिजे म्हणून आम्ही ठरवलं आणि आजचा हा कार्यक्रम आयोजित केला होता. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम वृक्षारोपणाचा होतोय. मी सर्वांना धन्यवाद देतो. आपणही सगळ्यांनी खऱ्या अर्थानं अशीच आदरांजली व्यक्त करायला पाहिजे. नदी प्रदूषण या गोष्टी ज्या काय आहे आताच्या काळामध्ये त्याच्यावरती आपण सर्वांनी विचार करून एक चांगलं जे काय एखाद्या माणसाच्या मागं तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे, माणूस जातो पण त्याची कीर्ती राहिली पाहिजे, या दृष्टीने आपण सर्वांनी काम केलं पाहिजे अशी मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
मुखात सुखाची साखर ठेवून जोडली जन्माची नाती. रामाच्या रूपात जपला माणूस मारुती रायाची छाती. वाघाची लीलानी कपाळी टिळा तू जेड अंधारासाठी. भनक भीतीची नवती भवती आभाळ रे माझ्या पाठी. देऊन किनारा मनाच्या होडीचा सारंग हर.